जाधा जाधा दे दे माजी राज्यमंत्री आणि प्रहारचे सर्व सर्व आदरणीय बच्चू भाऊ कडू यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर संपन्न होत असलेला आजचं हे चक्काजाम आंदोलन खऱ्या अर्थानं शेतकरी असतील दिव्यांग बांधव असतील विधवा महिला असतील म्हणजे खऱ्या अर्थानं रंजल्या गांजलेल्यांसाठी लढणारे बच्चू भाऊ यांच्या माध्यमातून आजचा खऱ्या अर्थानं हा चक्काजाम आणि यामध्ये सहभागी झालेल्या सर्वच दिव्यांग बांधव असतील शेतकरी बांधवांचं मी प्रथम स्वागत करतो आणि खऱ्या अर्थानं आजच्या राज्यकर्त्यांना एक आत्मपरीक्षणाची वेळ आलेली आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही कारण कुठेतरी जगाचा पोशिंदा असणारा आमचा शेतकरी बांधव आमचे दिव्यांग बांधव यांना रस्त्यावर उतरण्याची वेळ येते हीच खऱ्या अर्थानं शोकांतिक मान लागेल आणि कुठेतरी खऱ्या अर्थानं शेतकरी जसं पाखरांपासून संरक्षण व्हावं म्हणून शेतात बुजगावणं उभं करतो अगदी त्याच पद्धतीने या राज्यकर्त्यांनी त्या बुजगावण्याला लाजवेल असा कृषी मंत्री या महाराष्ट्राच्या कार्यपटलावर आपण गेली चार महिन्यापासून बघतोय आणि कंटिन्यू म्हणजे एकही शेतकरी हिताचा निर्णय त्यांनी घेतलेला ना नाही उलट खऱ्या अर्थानं मी या आपल्या समाज माध्यमातून कृषी मंत्र्यांना विनंती करेल की तुमच्या तिकडा युएसी लाईफस्टाईल मध्ये आणि मोबाईलवर रमी खेळण्यापेक्षा जुगार खेळण्यापेक्षा आमचा शेतकरी बांधव खरीप हंगाम असेल रब्बी हंगाम असेल कंटिन्यू जुगार खेळतोय एक दिवस आमच्या शेतकऱ्याच्या शेतात येऊन शेतकरी म्हणून जगून पहा याच वेळेस खऱ्या अर्थानं तुम्हाला आमच्या शेतकऱ्याची जाणीव झाल्याशिवाय राहणार नाही कारण कुठंतरी शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 असं तुम्ही जर चार वेळा नाही एकदाच करायचंय साठबारा कोरा आणि तो तुम्हाला करावाच लागेल